अगदी शांत रात्रीची वेळ असते. हवेत गारठा असतो. कुठेही कसलीही हालचाल नसते. माणूस तर राहोच, पण कुत्रं देखील रस्त्यात नसते. रस्ता अगदी मोकळा, भयंकर मोकळा असतो. कितीही दूरवर पाहिले तरी कसलीच हालचाल दिसत नाही. रस्त्यात अजस्त्र इमारती राक्षसी पहाऱ्यांसारख्या उभ्या असतात, पण त्या देखील आपले दिव्यांचे डोळे बंद करून झोपलेल्या असतात. बारकाईने पाहिले तर दूर एका इमारतीत एक दिवा लागलेला दिसतो, पण पाहता पाहता तो देखील बंद होतो आणि अधिकच एकटे एकटे वाटू लागते. अशा अपरात्री माझ्यासारखा एखादाच माणूस वेड्यासारखा बस स्टॉपवर उभा असतो, शेवटच्या बसची वाट बघत. काय म्हटले मी? वेड्यासारखा? हो हो, वेड्यासारखाच. कारण अशा वेळी खरोखरच आपण शहाणे आहोत की वेडे असा भ्रम पडतो. तुम्हीच पहा, बाहेर अशी चावरी थंडी पडली आहे. कोटाची बटणे लावून देखील थंडी आत शिरते आहे, कपड्यांच्या आत, अगदी हाडापर्यंत. सगळे नुसते गार गार होऊन गेले आहे. थंडगार ओल्या मातीचा एक काला तयार करून आपल्याला कोणी त्यात मध्यभागी अगदी खोलवर खुपसून ठेवावे आणि सगळ्या बाजूंनी गार गार ओली माती आपल्यावर रचून ठेवावी, फटीफटींमधून अगदी लिंपून टाकावी, तशी थंडी आतपर्यंत भिनते आहे. अशा वेळेस सगळे गरम दुलया पांघरून उबदार बिछाण्यात शहाण्यासारखे झोपी गेले आहेत आणि एखादा माणूस मात्र रस्त्यात एकटा तारवटलेल्या डोळ्यांनी बसच्या दिशेने पाहत उभा आहे. हा वेडेपणाच नाही तर काय? निदान असे एकटेच वाट पाहत उभे राहणाऱ्याला तरी ते तसेच वाटते, एवढे खरे. जग असे स्थिर स्तब्ध असले, कुठेही कसलाच आवाज नसला आणि थंडगार काळी कुळकुळीत रात्र निशब्दपणे पुढे सरकताना जाणवत असली की त्या विचित्र वेळी स्वतःच्या शहाणपणावरचा विश्वासच उडतो. आपण कुठे आहोत, काय करीत आहोत हे बरोबर की चूक हेच अधूनमधून समजेनासे होते. निदान माझे तरी असे होते. कितीतरी वेळ मी या स्टॉपवर उभा आहे. बसेस जवळजवळ बंदच झाल्या आहेत आणि आता तिथे येणारी बस बहुधा आजच्या दिवसातली शेवटचीच बस असणार आहे. ती मिळणे मात्र भाग्यच असते. न मिळाल्यास या विचित्र थंडीत रात्र कुठे काढायची हा प्रश्न असतो.
मी इतक्या उशिरा रस्त्यावर काय करीत आहे असा विचार तुमच्या मनात येईल, पण त्याविषयी बोलण्यात फारसे हशील नाही. मी जिथून आलो ते ठिकाण तुमच्या माहितीचे नाही. तुम्ही तिथे कधी जाणार नाही. तेव्हा मी कुठून आलो आणि कुठे जाणार हा प्रश्न तुमच्या कामाचा नाही. एवढेच खरे की मी तिथे त्या चावऱ्या थंडीत खिशात हात घालून शेवटच्या बसची वाट पाहत एकटाच उभा असतो. एवढ्यात चंद्रोदय होतो. या घटनेत विशेष काय आहे ते कदाचित तुमच्या ध्यानात येणार नाही. तुम्ही आरामात घरात बसून दिव्याच्या उजेडात जर हा वृत्तांत वाचित असाल तर चंद्रोदयाचे तुम्हाला विशेष ते काय वाटणार? पण थंडीत कुडकुडत निर्मनुष्य रस्त्यात एकट्याने उभ्या असलेल्या माझ्यासारख्या माणसाला चंद्र उगवल्याबरोबर काहीतरी वेगळेच वाटू लागते. म्हणजे चंद्राची सोबत वगैरे वाटते असे नव्हे, ते सगळे काव्यात शोभून दिसते. अशा एकट्याच उभ्या असलेल्या माणसाला तर उलट चंद्रप्रकाशाचीच भीती वाटते. मी तर असे ऐकले आहे की काही माणसांच्या डोक्यावर चंद्रप्रकाशाचा परिणाम होतो. ती भ्रमात असल्यासारखी वागतात. त्यांना निरनिराळे भास होऊ लागतात. ती मुळी स्वतःचीच राहत नाहीत. आताच पहा ना, चंद्रप्रकाश पडल्याबरोबर अंधारातून कित्येक सावल्या उभ्या राहत आहेत, वाऱ्याबरोबर सरकत आहेत. नीट पाहिले तर त्यांच्याजवळून वेगवेगळे आकार नजरेला पडतायत. इमारतींच्या बाहेर कुंपणावर जी झुडपे आहेत त्या झुडपांच्या सावल्या इमारतींच्या भिंतीवर पडल्या आहेत, वाऱ्याबरोबर सरकतायत. तो उंट, तो ससा, तो कुत्रा चबडा वासून भुंकणारा, त्याच्या शेजारची ती पोस्टाच्या पेटीची सावली, ती एखाद्या बुटक्या रखवालदारासारखीच दिसते आहे. आणि कुंपणाच्या सळ्या लांब होऊन तुरुंगाच्या गजासारख्या दिसतायत. तुरुंगाचा देखावा अगदी पूर्ण. तुरुंग किंवा वेड्यांचे इस्पितळ. हो, वेड्यांच्या इस्पितळाला रखवालदार हवाच. इतर कुठल्याही इस्पितळातले रोगी पळून जाण्याचा प्रश्नच नसतो, नाही? पण वेड्यांचे इस्पितळ म्हणजे तिथे कोणाला राहावेसे वाटणार आहे? तुमचे मत काय आहे हो? वेडा असा डांबून ठेवलेला चांगला की त्याला बाहेर फिरू दिलेला चांगला? मला वाटतं बाहेर फिरू दिलेला चांगला, म्हणजे तो डांबणुकीमुळे गांजून निदान अधिक वेडा तरी होणार नाही. अर्थात माझा हा विचार वेड्यांच्या दृष्टीतून झाला, पण तो तुम्हाला पटेल असे वाटत नाही. कारण सगळेच काही वेड्यांच्या दृष्टिकोनातून विचार करणार नाहीत. ते आपल्या स्वतःच्या संरक्षणाच्या हेतूने वेड्यालाच डांबून ठेवायला पाहणार, नाही का?
जाऊ दे, हा सगळा विचारच वेडेपणाचा आहे. पण एकट्याने निर्जन रस्त्यावर बसची वाट पाहत उभे राहिले की कसले कसले विचार सुचतील सांगणे कठीण. नशिबाने एवढ्यातच एक डबल डेकर बस येते. कशी तरी रेंगाळत मुळूमुळू चालत येते. ड्रायव्हरला घाई म्हणून नसावी. खरे तर शेवटची बस तुफान वेगात असायची. टिंग टिंग बेल वाजवून पुढे जायची. पण ही नुसती रांगत रांगत येत आहे की आज मलाच सगळे उलटे भासते आहे कोणास ठाऊक. खरे तर ती बस धड थांबत देखील नाही, पण आज तिचा वेगच इतका मंद आहे की चटकन उडी मारून आत चढणे मला फारसे कठीण जात नाही. बस चांगली भरलेली असते. दारातच कंडक्टर उभा असतो. माझ्याकडे तो न्याहाळून पाहतो. त्याचे ते पाहणे मला मोठे विचित्र वाटते. तो बोलत मात्र काहीच नाही. माझ्यात एवढे वेगळे त्याला काय वाटते कोणास ठाऊक. बहुधा स्टॉपवर पॅसेंजर नसतील अशी त्याची कल्पना असावी. त्यातून मी आगाऊपणा करून उडी मारून बसमध्ये चढलो. हे अर्थातच त्याला पसंत नसावे. नसेना, आपले काय जाते. मी खांदे उडवून बसच्या अंतर्भागात जाऊ लागतो. बऱ्याच पुढे एक जागा मोकळी असते. मी तिकडे जाऊ लागतो. बस थोडीफार हलत असते. माझ्या झोकांड्या जातात. सीटच्या कंडावर हात ठेवीत जात असताना एक गोष्ट माझ्या लक्षात येते. बसमधले सगळे उतारू माझ्याकडे वळून पाहत असतात. त्यांनी असे वळून का पाहावे तेच मला कळत नाही. एखाद्या अगदी परक्या विचित्र माणसाकडे पाहावे तशी त्यांची नजर असते. टक लावून रोखून ते पाहत असतात. त्यांच्या नजरेची मला थोडी भीतीच वाटते. वाटते की हे सगळे आपल्याला पकडणार आहेत, कुठेतरी नेऊन डांबणार आहेत. वाटते या बसमधून उडी टाकून भन्नाट पळत सुटावे. पण मी तसे काही करत नाही. कंडक्टर माझ्याजवळ येऊन उभा राहतो. त्याच्या त्या जवळ येऊन उभे राहण्याची सुद्धा मला भीती वाटते. वाटते की हा माझ्यासारखा नाही. माझ्यात आणि त्याच्यात काहीतरी वेगळेपणा आहे. कंडक्टर विचारतो, किधर से आया? मला सगळ्या उतारूंची नजर माझ्यावर असल्याचे जाणवते. कंडक्टर पुन्हा विचारतो, किधर से आया? मी ज्या स्टॉपवर चढलो त्याचे नाव सांगतो. कंडक्टर बाकीच्या उतारूंकडे पाहतो. हास्याची एक मंद लकीर सगळ्या लोकांमधून उठते. आत्ता मी सांगितलेल्या स्टॉपच्या नावात हसण्यासारखे काय असते? वेडे कुठले.
किधर जाने का? कंडक्टर रखरखीत आवाजात विचारतो. मी त्याला उतरण्याचे ठिकाण सांगतो. बीच में नहीं ना उतरोगे? तो कुचेष्टेने विचारतो. सगळे उतारू जोरात हसतात. त्याच्या त्या कुचेष्टेचा मला अतिशय संताप येतो, पण मी काहीच बोलत नाही, कारण बाकीचे सगळे लोक उघडच त्याच्या बाजूचे दिसत असतात. बसचा वेग एव्हाना थोडासा वाढलेला असतो. निदान ती मगासारखी रेंगाळत तरी नाही. अचानक माझे लक्ष शेजारच्या माणसाकडे जाते. तो माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत न्याहाळून पाहत बसलेला असतो. मी त्याच्याकडे पाहताच तो थोडासा वरमतो, कदाचित थोडा घाबरतोच. पण माझ्यात घाबरण्यासारखे काय असते कोणास ठाऊक. तरी देखील मी त्याच्याकडेच पाहत राहतो. आमच्यात एक विचित्र ताण निर्माण होतो. तो सैल करण्यासाठी बोलावे तसेच काहीसे हसून तो मला म्हणतो, काय कसं काय? माझा स्वभाव काहीसा माणूस घाणा आहे. म्हणजे आपण बरे की आपले काम बरे अशी माझी वृत्ती, विशेषतः अशा परक्या ठिकाणी. उगाच कुणाशी तरी ओळख वाढवून काहीतरी बोलत बसायचे हे नाही मला आवडत. अर्थात कोणी आपणहून बोलल्यानंतर त्याच्याशी मुद्दाम तुटकपणे वागण्याचाही माझा स्वभाव नाही. म्हणून मी देखील किंचित हसतो व ठीक म्हणून गप्प बसतो. थोड्या वेळाने तोच आपणहून म्हणतो, आज चिक्कार थंडी आहे नाही? हो ना, मी म्हणतो. खूपच आहे. आणि हात बगलांमध्ये दाबून त्यांच्यात ऊब आणण्याचा प्रयत्न करू लागतो. माझे हे उत्तर त्याला तुटकपणाचे वाटते की काय कोणास ठाऊक, पण तो एकदम गप्प बसतो एवढे खरे. आता थंडी अधिकच जाणवू लागते, कारण बसचा वेग फारच वाढलेला असतो आणि खिडक्यांमधून थंड वारे घुसू लागलेली असते. खिडकीशी बसलेला माझा शेजारी खिडकीची काच खाली करतो. त्या कामात मी देखील त्याला मदत करतो. खिडकी बंद होते तशी थंडी बरीचशी आटोक्यात येते. आजूबाजूला पाहतो तर सगळ्या खिडक्या पटापट बंद होतात. सगळे उतारू जसे काही एकाने खिडकी बंद करण्याचीच वाट पाहत असतात. बस आता एखाद्या काचेच्या बंद पेटीसारखी होते. हळूहळू माझा शेजारी पुन्हा माझ्याशी गप्पा मारायला सुरुवात करतो. मला हलकेच म्हणतो, आजची विशेष बातमी समजली? मी विचारतो, कसली? तो म्हणतो, वेड्यांच्या इस्पितळामधून आज म्हणे काही वेडे पळाले.
ही कसली बातमी? मला तर या बातमीचे विशेष काहीच वाटत नाही. तो जरा वेळ या बातमीचा माझ्यावर काय परिणाम होत आहे हे निहाळतो आणि मग म्हणतो, तुम्हाला नाही काही वाटलं? वाटलं ना? वाटलं तर? मी त्याच्या कलाने घेत म्हणतो. खरे तर मला आता त्याच्याच डोक्याचा संशय येऊ लागलेला असतो. अहो, आणि भयंकरच होते म्हणे हे वेडे. त्यांच्यातला प्रत्येक जण अगदी वरून साधासुद्धा वाटणारा आहे, पण आतून कसा काय आहे? मी अगदी शांतपणे विचारतो. अहो, खुनी, तामसी, वाटेत येईल त्याला आडवा करील असा पिसाळलेला वेडा हो. आणखीनही तो खूप बोलत राहतो. वेडे कसे हुशारीने निसटले, निसटल्यावर त्यांनी कसा पहिल्याने रखवालदाराचाच गळा दाबून प्राण घेतला, त्यानंतर त्याच्याच जवळचा चाकू घेऊन ते बाहेर पडले. त्यांच्यातला एक जण तर कसा फारच हुशार आहे. चाकूने तो गळा कसा या कानापासून त्या कानापर्यंत सफाईने कापू शकतो वगैरे वगैरे सगळं तो सांगतो. मी आपला नुसतं ह ह करत राहतो. मला त्यात काही विशेष वाटत नाही. असल्या बातम्या आपण दररोज पेपरात कितीतरी वाचतो. म्हणे वेडे हुशारीने पळाले, त्यात एवढं रंगवून सांगण्यासारखं काय आहे? डांबून ठेवलेल्या प्रत्येकाला पळून जावेसे वाटतेच. बस आता फारच वेगात असते. काचा बंद आणि बाहेर काळोख, यामुळे बाहेरचे काहीच दिसणे शक्य नसते. पण बसला नुसते पंख फुटल्यासारखी ती उडत असते. नाही, आपल्याला वाटतं की वेडे म्हणजे वेडेच ते, त्यांना काय येणार. पण असं काही नसतं बरं का. वेड्यांना बऱ्याचशा गोष्टी येतात, फक्त त्यांचं माथं काही एका विषयात फिरलेलं असतं. हो, म्हणजे ते सुद्धा शहाणे म्हणतात म्हणून, नाहीतर वेड्यांना स्वतःला ते बरोबरच वाटतं. म्हणजे? माझ्या शेजारच्या माणसाचे डोळे लकलकतात का कोण जाणे, पण त्याला थोडे हसू फुटते. मी वैतागतो. माझ्या शेजारी बसून वेड्या माणसांवर चर्चा करणाऱ्या त्या माणसाचा मला उगाचच संताप येतो. कधी एकदा माझा स्टॉप येईल असे मला होऊन जाते. ही बस आली तरी कुठवर? मी बाहेर पाहण्याचा प्रयत्न करतो. काळोखात काही पत्ता लागत नाही. अगदी सराईतासारखा गळा कापला म्हणे, एक सोडून दोन माणसांचा, चाकूने. म्हणजे काय चेष्टा आहे? आता मात्र माझी सहनशक्ती संपते. मी आजूबाजूला पाहतो, कुठेच जागा शिल्लक नसते. तरीही मी उठतो, वरच्या डेककडे जाऊ लागतो. पुन्हा सगळ्यांच्या नजरा माझ्यावर रोखतात, त्याच हसू दाबणाऱ्या कुचेष्टेच्या नजरा.
किधर जाता है? स्टॉप अभी तक आया नहीं है, बैठो जगह पे. कंडक्टर गुरकावतो. ऊपर डेक जाता है. मी विनवणीच्या सुरात सांगतो. अच्छा जाओ जाओ. तो हात हलवीत म्हणतो. ऊपर डेक जाओ. मी पायऱ्या चढत असताना हसत हसत इतरांना म्हणतो, ऊपर बैठने दो, बाहर कूद पड के भागने वाला तो नहीं है. त्याच्या त्या शब्दांचा अर्थ मला कळत नाही, पण त्या शब्दापाठोपाठ सगळ्यांचा हशा मात्र माझ्या कानावर येतो. मी ओठ चावतो. आश्चर्य म्हणजे वरचा डेक एकदम रिकामा असतो. फक्त दोनच उतारू दोन खिडक्यांमध्ये बसलेले असतात. मला शांत वाटते. इथे तरी तो हशा नाही, त्या रोखलेल्या नजरा नाही, तो वटवट करणारा शेजारी नाही, तो उर्मट कंडक्टर नाही. मी एका खिडकीत बसतो, बाहेर पाहतो. आकाशातला पूर्ण चंद्र अचानकपणे माझ्या नजरेला पडतो. मी समोर पाहतो. दोघही उतारू आरामात खिडक्यांमध्ये बसलेले असतात. आता बसचा वेग इतका वाढलेला असतो की ती अपघात केल्याशिवाय राहणार नाही असे वाटते. समोरचा उतारू बहुधा झोपी गेला असावा. त्याची मान डुगडुग हलत आहे. मी अस्वस्थपणे बाहेर पाहतो. चंद्र बसबरोबर धावत आहे, विलक्षण वेगाने. मी समोर पाहत बसून राहतो, डुगडुग हलणाऱ्या डोक्याच्या त्या माणसाकडे, म्हणजे त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे. एका परीने त्या शांततेची देखील मला भीती वाटू लागते आणि एकाएकी एक विलक्षण प्रकार घडतो. समोरच्या माणसाचे डुगडुग हलणारे मुंडके एकदम गळून पडते. मी किंचाळतो, धावतच दुसऱ्या माणसाकडे जातो. त्याचा खांदा धरून त्याला हलवीत म्हणतो, ते ते पहा, ते पहा. आणि माझ्या धक्क्याने त्याचेही मुंडके गळून पडते. मी विलक्षण भयाने किंचाळत सुटतो. दोन मुडदे गळे कापून, पुन्हा मुंडके धडावर ठेवलेले दोन मुडदे, लाल लाल रक्त, ओली प्रेते. माझी किंचाळी थांबतच नाही. धाडधाड जिना उतरून मी खाली येतो. कंडक्टर आत उभा असतो, त्याच्यापर्यंत किंचाळत जातो. त्याला विचारतो, याचा अर्थ काय? ते ते दोघे कोण? ते या बसचे मूळचे ड्रायव्हर आणि कंडक्टर. कंडक्टर कुचेष्टेने हसत म्हणतो. त्याचे डोळे चकाकतात. पण त्यांचा खून झालाय, काहीतरी चाललंय. हा भयंकर वेडेपणा आहे.
आम्ही वेडे आहोत, आम्ही सगळे. चामडी बॅगेतून रामपूर चाकू बाहेर काढीत तो सराईतपणे उघडीत कंडक्टर म्हणतो, ते दोघे शहाणे होते आणि तू तिसरा. रामपुरीचे पाते पुढे होते. सगळे खदाखदा हसत माझ्याभोवती जमतात आणि बस भन्नाट वेगाने कुठे कोण जाणे चाललेली असते. तर मित्रांनो, ही होती आपली रत्नाकर मतकरी लिखित शेवटची बस ही गूढकथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा काही सजेशन असतील तर त्या मला ऐकायला नक्कीच आवडतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात एका पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतेच.